आज देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या मार्गदर्शनात केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामनजी यांनी या देशाचं या देशाला प्रगतीकडे नेणारं, या देशाला विकासाकडे नेणारं एक उत्तम असं बजेट आज सादर केलं, ज्या बजेटच्या माध्यमातून या देशातील शेतकऱ्यांना किसान क्रेडिट योजनेच्या माध्यमातून आधी तीन लाख रुपयापर्यंतची जी मर्यादा होती ती पाच लाख रुपयापर्यंत वाढवण्यात आली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी, शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी देशातील शंभर जिल्हे हे शेतीविषयक प्रगत करण्याच्या दृष्टीने एक ड्रीम प्रोजेक्ट एक केंद्र सरकारने या अर्थसंकल्पात घेतला आहे. त्याचबरोबर एस सी एस टी महिलांना उद्योग करण्याकरता आणि त्यांना सक्षम करण्याकरता पाच लाखापर्यंत अर्थसहाय्य देण्याचं काम या अर्थ या बजेटच्या माध्यमातून होणार आहे. त्याचबरोबर या देशाला आत्मनिर्भर करण्याच्या दृष्टीनं जो एम एस सी बीच्या माध्यमातून जो प्रयत्न माननीय मोदीजी अनेक दिवसापासून करत आहे त्याला पुढे नेण्याकरता दोन पॉईंट पाच पटीने वाढ या एम एस सी बीच्या उद्योगांना विशेषतः वीस कोटी रुपयाचं क्रेडिट गॅरंटी कव्हर या अर्थ बजेट अर्थसंकल्पाच्या बजेटच्या माध्यमातून या एम एस सी बीच्या लघु उद्योगांना मिळणार आहे. त्याचबरोबर या सर्वसामान्यांना, मध्यमवर्गीयांना दिलासा देणारं हे बजेट राहिलं आहे. जी इन्कम टॅक्सची मर्यादा ही सात लाखापर्यंत होती ती बारा लाख रुपयापर्यंत करून या देशातील सर्वसामान्य माणूस, नोकरदार यांना दिलासा देण्याचं काम या बजेटच्या माध्यमातून केलं आहे. या देशाला विकासाकडे नेण्याचं स्वप्न जे माननीय नरेंद्रजी मोदी यांनी पाहिलं आहे, या देशाला आत्मनिर्भर करण्याचं स्वप्न माननीय नरेंद्रजी मोदी यांनी पाहिलं आहे, ते पूर्णत्वास नेण्याचं नेण्याकरता या बजेटच्या माध्यमातून फार मोठं काम पुढच्या काळामध्ये या देशामध्ये होईल. त्यासोबतच या देशातील बेरोजगार तरुणांकरता एम एस एम ईच्या माध्यमातून लघु उद्योगांना चालना देण्याचं काम या बजेटच्या माध्यमातून झालं आहे. वीस कोटी रुपयापर्यंतचं कव्हर या एम एस सी बीच्या उद्योगांकरता देण्याचं प्रावधान या बजेटमध्ये केलं आहे. त्याचबरोबर या देशातील शेतकरी हा सुखी आणि संपन्न व्हावा हे स्वप्न माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचं आहे. त्याकरिता तीन लाखावरून क्रेडिट कार्डची मर्यादा ही पाच लाख रुपयापर्यंत किसान क्रेडिट कार्डची मर्यादा या अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. त्याचबरोबर या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांकरता, शेतकऱ्यांची शेती प्रगत करण्याकरता या देशातील शंभर जिल्हे हे प्रायोगिक तत्वावर शेती विकासाकरता, शेतीला चालना देण्याकरता या बजेटमध्ये त्याची प्रावधान या बजेटमध्ये केलं आहे. त्यामुळं मी या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी, या देशाच्या अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामनजी यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.